जनसन्मान संवाद यात्रा शेडोळ, शेडोळ व संपूर्ण सर्कल माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासूनच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. महिला भगिनी व गावकऱ्यांच्या अलोट प्रतिसादात आज शेडोळ येथे जनसन्मान संवाद यात्रेअंतर्गत संवाद बैठक पार पडली. शेडोळच्या प्रगतीला हातभार लावणाऱ्या कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन यावेळी आमदार साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पुढे बोलताना आमदार संभाजी पाटील निलंगेकर म्हणाले की, माझ्या आजपर्यंतच्या प्रवासात शेडोळ व संपूर्ण सर्कल कायमच माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहे. शेडोळकरांच्या आशीर्वादामुळेच आपल्या गावाचा आणि मतदारसंघाचा विकास करू शकलो आहे. शेडोळकरांच्या आशीर्वादामुळे आपल्या गावाचा आणि मतदारसंघाचा विकास करू शकलो आहे. त्यामुळे आगामी काळात देखील विकासाचा हा अविरत प्रवास चालू राहावा यासाठी आपला लाख मोलाचा आशीर्वाद मला द्यावा, अशी प्रेमळ विनंती सर्वांना केली. तसेच या प्रसंगी गावच्या विकासात योगदान देणारे गावातील ज्येष्ठ नागरिक, विविध सरकारी योजनांचे लाभार्थी आणि लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या भगिनींचा सत्कार करून सर्वांचे अभिनंदन केले. लाडकी बहीण योजना लाभार्थी यामध्ये ताराबाई कुलकर्णी, रुक्सानाताई शेख, सुनीताताई कुलकर्णी, सखुबाई गायकवाड, मायादेवीताई स्वामी, शिलावतीताई हजारे, सुकुमारताई जाधव, फरजानाताई शेख, हसीनाताई शेख, पार्वतीताई क्षीरसागर, जगदेवीताई माशाळकर, बेबी नंदाताई धुमाळ, स्वातीताई कांबळे, नंदाताई कांबळे, कुसुमताई गायकवाड, सुनंदाताई कांबळे, राजनंदनीताई कांबळे होत्या. यावेळी जिल्हा सरचिटणीस संजयजी थोरवे, संजयजी दोरवे, तालुकाध्यक्ष कुमोदजी लोभे, निलंगा विधानसभा प्रभारी दगडूजी सोळुंके, कार्यक्रमाचे अध्यक्ष व्यंकटजी धुमाळ, सरपंच स्वरूपजी धुमाळ, उपसरपंच विशाल धुमाळ, ॲडव्होकेट वैभवजी धुमाळ, माजी उपसरपंच माधवरावजी पाटील, सोसायटी सदस्य सतीशजी धुमाळ, सोनेरावजी क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य शेषरावजी लोंढे, तंटामुक्ती अध्यक्ष शंकरजी धुमाळ, किशोरजी धुमाळ, माजी पंचायत समिती सदस्य उषाताई गवारे, विश्वजितजी धुमाळ, किरणजी धुमाळ, प्रशांतजी धुमाळ, यलाप्पाजी बंडगर, बब्रुवानजी हजारे, आत्मारामजी क्षीरसागर, भाऊसाहेबजी धुमाळ आदींसह ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.